नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, अर्जुन जो आहे तो चैतन्य आणि कुसुमताईच्या मदतीने जे आहे ते सगळे तिथले गाठोडे शोधत असतो आणि ते गाठोडे शोधत असताना त्याच्या लक्षात येतं की ते सगळ्यांचे गाठोडे आहे, पण आता इथे सायली आणि तन्वीचं दोघींचंच गाठोडं नाही. यामुळे अर्जुनला जरा वेगळं वाटतं. अर्जुनला वाटतं की हे काय आहे, सगळ्यांचे गाठोडे आहेत, मग या दोघींचं गाठोडे इथे का नाहीये? त्यामुळे अर्जुनला जरा शक यायला लागतो, त्याला संशय यायला लागतो मित्रांनो. आणि आता त्याने काय करावं त्याला काही सुचत नसतं. तर मित्रांनो, तो आता ठरवतो की मला काही करून सगळं सत्य शोधावं लागेल. आणि मित्रांनो, ते गाठोडे जे आहे ते दोघींचं ते आता त्याला प्रियाच्या म्हणजे तन्वीच्या रूम मध्ये सापडतं. तो रविराजच्या घरी जातो आणि तिथे ते गाठोडं बघतो आणि त्याला धक्काच बसतो हे सगळं पाहून. त्याला समजलेलं असतं की आता हे नक्कीच सायलीचं आहे. आणि मित्रांनो, त्याला सगळं सत्य समजतं. त्याला सगळं समजायला लागतंय की ही खोटारडी तन्वी, ही प्रिया खोटी आहे, ही खरी तन्वी नाहीये. आणि मित्रांनो, त्याचमुळे आता मालिकेत खूप मोठे मोठे ट्विस्ट आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे ट्विस्ट पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.